मित्रांनो, पिंकीचा विजय असो या मालिकेच्या आजच्या भागामध्ये युवराज आता पिंकीला म्हणतो, तुम्ही दरवेळी मला रोखता पण आता हे चालणार नाही. तुमचा मान सन्मान अजिबात या घरात होत नाहीये, कोणीही चांगलं म्हणत नाहीये आणि आईसाहेब तर सारखं घालून पाडून बोलतायत, तुम्ही त्यांच्यासाठी तिळतिळ तुटतायत, पण त्यांना तुमचं प्रेम कधी समजणार? आणि एक नवरा म्हणून मी नालायक ठरलोच आहे. माझ्या बायकोचा एवढा अपमान होत असताना देखील मी काहीच बोलू शकत नाही. माझी बायको घरातील सर्वांसाठी खूप काही करते, परंतु त्यांना त्या गोष्टीची जाणीव नाही आहे. मग मी अशा वेळी काय करायचं? मी माझ्या बायकोसाठी काही करत नाही, मी नालायक ठरलो आहे. पिंकी म्हणते, हे पहा, तुम्ही खूप चांगले आहात धनी, तुम्ही घरातील सर्वांसाठी खूप काही करतात, त्यांना जाणीव नसेल, परंतु मला आहे ना. आणि तुम्हाला सांगू का, संकटातून कोण मार्ग काढतं, वादळातून कोण पुढे जातं? जो संकटांना घाबरत नाही ना तो, त्यावेळी हे फक्त म्हणायला असतं, रियालिटी वेगळी असते, असं युवराज पिंकीला म्हणतो. आता तेवढ्यातच छबी तेथे येते आणि युवराजला म्हणते, युवराज प्लीज, अरे असा तू खचून गेला तर आम्ही काय करणार? अरे जर तू असा नाराज राहिला, स्वतःला दोष देत राहिला तर मग या पिंकीने कुणाकडे पाहायचं? अरे ती या घरासाठी खूप काही करते आणि मला माहिती आहे ना आईचा स्वभाव खूप हट्टी आहे म्हणून सारखी पिंकीला घालून पाडून बोलते, दरवेळी माझ्या आईची बाजू घेते का? तूच सांग आता युवराज मला, मी पिंकीचीच बाजू घेते ना, आईला मी रोखते नेहमी पिंकीला बोलण्यापासून, असं म्हणून ती त्याला समजावून सांगते. आणि अजून एक गोष्ट की अरे युवराज, आता आईचं वय होत चाललं आहे, तिने तरी काय करायचं? आई उतरत्या वयामध्ये तिच्या डोक्यावर सवत येऊन बसली आहे. एवढे दिवस सरकारवाड्यावर राज्य करणारी आई आणि आता दुसरीच सवत येऊन बसली म्हटल्यावर ती बिथरणारच ना थोडी तरी. आपण तिला समजून घ्यायला हवं, तिला वेळ द्यायला हवा. युवराज म्हणतो, मी किती समजून घेतोय आईसाहेबांना, मला एकच म्हणायचंय, मी त्यांना शंभर टक्के समजून घेईल, फक्त त्यांनी माझ्या बायकोचा अपमान करायला नको, कारण माझी बायको घरासाठी एवढं काही करते. ती सुरेखा मावशी तर आपलं घर हिसकावून घेण्याच्या मार्गावरच आहे. अरे अगोदर किचन, बापूसाहेब आणि या घरची सत्ता, मग आई काय करणार? ती तर कोलमडून पडणारच ना. आणि ही सुरेखा मावशी ना अगोदरपासून कपटीच आहे, तुला माहीत नसेल, तिचं कपटी वागणं पाहून आम्हालाच खूप टेन्शन आलं आहे, काय करावं ना हे सुचत नाहीये. अरे अगोदरसुद्धा जे काही सुरेखा मावशीच्या बाबतीत करतीये ना ते सुद्धा बरोबर होतं आणि आत्ताही बरोबरच आहे, कारण आईचा संसार पूर्णपणे तिच्यामुळे उद्ध्वस्त झालाय. तू आणि पिंकी आमचा सर्वात मोठा आधार आहात आणि तूच जर अशी निर्वाणीची भाषा करायला लागला तर आम्ही कुणाकडे पाहायचं? आणि अजून एक गोष्ट, सरकार वाड्याचं हे संकट फक्त पिंकीच दूर करू शकते. अरे तू चिडून जर पिंकीला कुठेतरी दूर राहायला घेऊन गेला तर आम्ही काय करायचं, कुणाकडे पाहायचं? ती बाई एक एक करून सर्वांना, आम्हा सर्वांना घराबाहेर काढेल, मग आम्ही जायचं तरी कुठे युवराज, तूच सांग आता. त्यानंतर आता छबी ही युवराजला म्हणते, मी तुझ्यासमोर हात जोडते, परंतु या घराला तुम्ही दोघेही सोडून जाऊ नका, कारण तुमची या घराला खूप गरज आहे. वेळी आता युवराज म्हणतो की छबीताई, तुम्ही अजिबात हात जोडायचे नाही, तर ही आमची सर्वात मोठी हार असेल. तेव्हा ते दोघेही एकमेकांना मिठी मारतात. तर पिंकी आता दोघांची दृष्ट काढते आणि म्हणते, या बहीण भावाचं प्रेम अनोखंच आहे, वेगळंच आहे. आता पिंकी मनातल्या मनात विचार करू लागते की धनी तुम्ही टू मच आहात, टू मच नाही तर थ्री मच आहात, असं म्हणून दोघांकडे हसतच पाहत राहते. आज संध्याकाळी डॉल्बी आणि सत्या हे दोघेही मोबाईलवर गेम खेळत असतात. तेव्हा खेळणं पटकन असं आता सत्या डॉल्बीला म्हणतो, पण डॉल्बीची नजर सारखी स्वयंपाकघराकडे असते, कारण निरी तेथे स्वयंपाक बनवत असते, तिच्याबरोबर पिंकी देखील असते. तेव्हा आता तो सारखाच निरीकडे पाहत असतो. निरी मात्र गालातल्या गालात हसत असते. त्यावेळी आता डॉल्बी पटकन निरीला डोळा मारतो तर निरी खूप लाजते. तेव्हा आता सत्या तो डाव जिंकतो, त्यामुळे तो आता डॉल्बीला म्हणतो, अरे तुझं लक्ष कुठे होतं मला माहीत आहे ना, सारखा आपला त्या निरीकडे पाहतोय. युवराज देखील आता मोबाईलमध्ये काहीतरी पाहत बसलेला असतो. त्यावेळी आता सत्या विचारतो, झाली का तुझी रेसिपी पाहून? त्यावेळी युवराज आता काहीच म्हणत नाही. तर इकडे पिंकी आता मनातल्या मनात विचार करू लागते की हळदी कुंकवाच्या दिवशी सुरेखा मावशी नक्कीच काहीतरी प्लॅन करणार, आता त्यांचा नक्की डाव काय आहे ना हा मला ओळखायला हवा, असंही ती निरीला आता म्हणते. निरी आता विचार करत असते, तेवढ्यातच सुरेखा तेथे येते. निरीला पुढे बोलवते आणि म्हणते की निरे हे तुझ्यासाठी. तेव्हा या बॉक्समध्ये काय आहे असं आता सुरेखाला ती विचारू लागते. तेव्हा ती म्हणते बॉक्स उघडून तर पहा. तेव्हा निरी तो बॉक्स उघडते तर त्यामध्ये पि निरीसाठी खूप सुंदर अशी साडी आणलेली असते, त्याचबरोबर चंद्रकळा देखील असते. तेव्हा आता निरी म्हणते ही चंद्रकळा? ही सुरेखा म्हणते अगं या घरातील तुझी पहिलीच संक्रांत आहे ना, म्हणून मी तुझ्यासाठी हे सर्व काही केलंय, तुला आवडली ना? तेव्हा आता मला हे काहीही नकोय असं आता निरी म्हणते. त्यावेळी सुरेखा म्हणते मोठ्या माणसांनी दिलेली भेट कधीही नाकारू नये, ती नेहमी घ्यावी. तेव्हा आता निरी डॉल्बीकडे पाहते तर पिंकी देखील निरीला ती भेटवस्तू घ्यायला सांगते. तर आता सुरेखा म्हणते अरे युवराज माझं ना तुझ्याकडे थोडं काम आहे. त्यावेळी युवराज विचारतो काय? तर आता सामानाची लिस्ट आता सुरेखा युवराजकडे देत म्हणते अरे माझं एवढं सामान घेऊन ये ना प्लीज, हळदी कुंकवासाठी लागतंय रे. तेव्हा युवराज म्हणतो नाही मला नाही समजणार ते काही. पण आता सुरेखा म्हणते अरे सौभाग्याचं लेणं असतं ते आणायचं असतं असं, आता मी संग्रामला सांगितलं असतं परंतु तो इथे नाही आहे, मग काय करू? त्यावेळी आता पिंकी म्हणते घ्या घ्या धनी, अहो असं नाही म्हणायचं नसतं, घ्या म्हटलंय ना. पिंकी म्हणाली म्हणून युवराज लगेच तिच्याकडून ती लिस्ट घेतो. आता सुरेखा त्याला पैसे देखील देते. युवराज घेण्यासाठी नकार देतो पण सुरेखा म्हणते सौभाग्याचं आहे हे, माझ्याकडून पैसे घे. त्यावेळी आता युवराज तिच्याकडून पैसे घेतो. तर आता मनातल्या मनात सत्या विचार करू लागतो की या पिंकीच्या मनात काय असेल, ही नक्की आईच्या बाजूने आहे की सुरेखा मावशीचं का सर्व ऐकते कळतच नाही. त्यानंतर रात्री आता पिंकी घरातील सर्वांना म्हणजेच सत्या, डॉल्बी, निरी, युवराज आणि छबी यांना एकत्र रूममध्ये घेऊन येते. सर्वांना म्हणते की आता सुरेखा मावशीचा प्लॅन तर आपल्या लक्षात आला आहे, आता आपण त्यांचाच प्लॅन त्यांच्यावर कसा उलटवायचा हे मी तुम्हाला सांगते, असं म्हणून ती पुढे काय काय करायचं हे सर्व काही सांगते. त्यावेळी सत्या आता पिंकीला म्हणतो, पिंकी सॉरी हा, अगं मगाशी मला वाटलं की तू सुरेखा मावशीच्या गटात आहे, पण तू आईचा एवढा विचार करतेस, मला माफ कर. ती म्हणते चिलॅक्स, काहीही हरकत नाही, पुढचं अगदी शांततेत ऐका. त्यावेळी पिंकी पुढचा प्लॅन सांगते तरी डॉल्बी म्हणतो, मी म्हटलं होतं ना पिंकी वहिनींचं डोकं म्हणजे सॉलिड आहे, एक नंबर आहे. त्यानंतर पिंकी आता रात्री बारा वाजता डॉल्बीला बरोबर रूममध्ये यायला सांगते. सत्या म्हणतो मी पण येऊ का? त्यावेळी पिंकी म्हणते अजिबात नाही. युवराज म्हणतो तुला सांगितलं ना सत्या, तेवढंच काम तू करायचं. त्यावेळी ठीक आहे असं सत्या म्हणतो. आता रात्री बारा वाजता डॉल्बी चोर पावलांनी बरोबर युवराजच्या रूममध्ये येतो. आता तेथे गेल्यानंतर तो युवराज पिंकीला आवाज देतो, परंतु समोरून निरी अगदी नटून थटून आलेली असते. तिने खूप सुंदर असा मेकअप केलेला असतो. संक्रांतीला तयार होतात तसे हलव्याचे दागिने देखील तिने घातलेले असतात. तेव्हा काळ्या साडीमध्ये निरी अगदी सुंदर दिसत असते. त्यावेळी डॉल्बीला आता खूप मोठं सरप्राईज मिळालेलं असतं. तो आता आश्चर्याने तिच्याकडे अगदी एकटक पाहू लागतो. तेवढ्यातच लाईट्स ऑन होतात. सरप्राईज, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा असं पिंकी आणि युवराज हे दोघेही शुभेच्छा देत डॉल्बी आणि निरीला म्हणतात. तेव्हा आता तुम्ही याच्यासाठी मला बारा वाजता इकडे बोलवलं होतं का असं डॉल्बी विचारतो. तेव्हा निरी कशी दिसतीये हे अगोदर सांग असं पिंकी त्याला विचारते. तेव्हा निरी खूप सुंदर दिसतीये असं म्हणून तो निरीकडे पाहतच राहतो. मग नंतर तुझ्यासाठी सुद्धा एक खूप सुंदर असं सरप्राईज मी आणलं आहे असं युवराज म्हणतो आणि त्याच्यासाठी आणलेला तो सुंदर असा कुर्ता त्याला दाखवतो आणि पटकन चेंज करून यायला सांगतो. तेव्हा निरी आणि डॉल्बी हे दोघेही नवीन कपड्यांमध्ये अगदी सुंदर दिसत असतात. पिंकी दोघांची दृष्ट काढते. वेळी निरीला आता पप्पांची खूप आठवण येते. तर आता ती म्हणते की तायडे आपल्याबरोबर आज पप्पा हवे होते ना. त्यावेळी पिंकी म्हणते तू काळजी करू नको, लवकरच आपले पप्पा आपल्याबरोबर असतील आणि त्यांचा आशीर्वादही तुमच्या दोघांनाही मिळेल. त्यावेळी हा साला कसा दिसतोय असा आता युवराज डॉल्बीकडे पाहून म्हणतो. त्यावेळी आता साला कुणाला म्हणालास असं डॉल्बी विचारतो. तेव्हा पिंकी आणि निरी या दोघीही बहिणी आहेत म्हटल्यावर आपण दोघे कोण झालो, भाऊ आणि साला दोघेही पण. आता पिंकी म्हणते मी तुमच्या दोघांचे फोटोज काढते. तेव्हा डॉल्बी म्हणतो नाही, आपण एक सेल्फी काढूयात असं म्हणून ते सेल्फी काढत असतात. आणि मग नंतर डॉल्बी आणि निरी हे दोघेही जोडीने आता युवराज पिंकीचा आशीर्वाद घेतात. त्यावेळी युवराज म्हणतो आनंदी राहा.
तर दुसऱ्या दिवशी आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम असतो. तर नटून थटून आता घरातील सर्वजणी हॉलमध्ये येतात. मग नंतर आता सुशीला आणि सुरेखा या देखील अगदी नटून थटून एकमेकींकडे रागात पाहत हॉलमध्ये येतात. तेव्हा तेथे सर्व बायकांची आता लगबग सुरू असते. पिंकी, निरी आणि सर्वजणी मिळून आता हळदी कुंकवाची तयारी करत असतात. चित्रा देखील आता सुरेखाच्या बाजूने तेथे येते आणि सुशीलाला म्हणते, काय मग थोरल्या सासूबाई, यावर्षी देखील तुम्ही साड्यांचं वाटपच करणार आहात का? अहो बघा ना, धाकल्या सासूबाईंनी सुद्धा तर बाजीच मारली आहे, म्हणजे तुमच्या वरचढ ठरल्या आहेत त्या सोन्याची नाणी वाटणार आहेत. तेव्हा सोनं पाहिलं का भुलली तू, सुशीला रागातच आता चित्राला म्हणते. आणि आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे म्हणून, नाहीतर अशी झाडून काढली असती ना तुला, असं आता रागातच सुशीला चित्राला म्हणू लागते आणि तिचा अपमान करते. पिंकी आता बाजू सावरण्याचा प्रयत्न करत दोघींनाही गप्प करते. त्यावेळी आता छबी म्हणते, गप्प बसा सर्वांनी, हळदी कुंकू आहे आज, आता काय करायचं? गावातील बायका येण्या अगोदर आपण घरातील सर्वांनी एकमेकींना हळदी कुंकू लावूयात. त्यावेळी सुरेखा म्हणते, थांबा, जे काही व्हायचं आहे ना ते आता गावातील बायकांसमोरच होऊन जाऊ दे. तेव्हा आता छबी म्हणते, अहो पण ऐकून घ्या सुरेखा मावशी. पण सुरेखा ऐकायला तयार नसते. चित्राकडे पाहून ती गालातल्या गालात हसते. सुशीला म्हणते, बरं ठीक आहे, जे काही व्हायचं ना ते गावातील बायकांसमोरच होऊन जाऊ दे. त्यावेळी पिंकीला समजतं सुरेखाने नक्कीच दुसरा कोणता तरी डाव टाकला आहे. मित्रांनो, पुढील भागामध्ये गावातील सर्व बायका हळदी कुंकवासाठी आता आलेले असतात, परंतु सर्वांनी आता सुशीलाचे मुखवटे घातलेले असतात. खरं तर हा सुरेखाचा प्लॅन असतो. सुरेखा आता सुशीलाला म्हणते, मी सर्वांना हळदी कुंकू देणार परंतु तायडे तुला देणारच नाही, असं म्हणून ती सर्व त्या मुखवट्यांनाच हळदी कुंकू लावते. त्यावेळी पिंकी आता रीतभात समजून सांगते आणि सुरेखाचा प्लॅन तिच्यावरच उलट करते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.